नमस्कार, the Marathi गृहिणीमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये ज्या स्टीलच्या बादल्या असतात ती आपण कशा प्रकारे क्लीन करायची आहे. ह्या स्टीलच्या बादल्या ठेवणीत असतात किंवा बहुतांश वेळा बाथरूममध्येही असतात, त्यामुळे त्या खूप खराब होतात. त्याचा खालचा जो कोपरा असतो तो खूपदा खूप घाण होतो आणि तो आपल्या नॉर्मल घासणीने वापरत निघता येत नाही किंवा स्वच्छ निघत नाही. त्यासाठी मी एक अशी ट्रिक सांगणार आहे की जेणेकरून तुमची ती जी बादली आहे ती स्वच्छच नव्हे तर चकचकीत आणि चमकदारही दिसेल, एकदम नव्यासारखी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टीलची भांडी घासण्यासाठी आपल्याला फक्त दोन इन्ग्रेडियंटची गरज आहे. त्यातलं एक म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या घरात अवेलेबल असणारा शॅम्पू आणि दुसरं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगेल की व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण की याचा रिझल्ट हा खूप छान असतो. तुमच्या घरातले जे चा स्टीलची बादल्या किंवा टाक्या किंवा जी स्टीलची कोणतीही भांडी असतील ती ह्या सगळ्या गोष्टीने एकदम छान आणि चकचकीत निघतात आणि वारंवार घासण्याचा ताणही थोडासा कमी होतो. येथे मी थोडासा शॅम्पू घेतलेला आहे. पूर्ण पुडी आपल्याला वापरायची नाहीये, कारण की आपल्याकडे फक्त एकच बादली आहे, त्यामुळे मी थोडासा शॅम्पू घेतला आहे आणि चिमूटभर मोजून थोडंसं मी त्यामध्ये खायचा सोडा टाकणार आहे. हे तुम्ही इथे बघू शकता, मी एकदम नॉर्मल असा खायचा सोडा त्या मिश्रणामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर त्यात थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे आणि नंतर ते मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे. शॅम्पू चिवट असल्यामुळे तो लवकर एकजीव होत नाही, तर तुम्ही तिथे हाताच्या साहाय्याने सुद्धा तो एकजीव करून घेऊ शकता. ह्या प्रकारे हे बघा, इथे मी अशा प्रकारे ते सगळं मिश्रण म्हणजे तो शॅम्पू आणि आपला खायचा जो नॉर्मल सोडा असतो तो एकजीव करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण जर तुमच्याकडे असेल किंवा जर तुम्ही बनवून जरी ठेवलं, एक दोन दिवस जर भांडी घासणार असाल दिवाळीच्या वेळेस किंवा सणांच्या वेळेस तरी चालेल. आता इथे ही जी बादली आहे ही सगळ्यांच्याच घरात असते. ह्या बादलीला चकचकीत कसं काढायचं, ही बादली बाथरूममध्ये ठेवून किंवा रोजच्या वापरात जर नसली तर खूप खराब होते. तिला खालून वगैरे खूप सारे जास्त प्रमाणामध्ये एका प्रकारचा गंज जसा चढतो तशी धूळ किंवा माती किंवा बाथरूममधलं जे शेवाळ असतं त्याचा थर चढलेला असतो. आता हे मिश्रण वापरून मी ही बादली घा इथे घासत आहे. इन प्रॅक्टिकल तुम्ही बघू शकता एक काही मिनिटांमध्येच ही बादली किती चकचकीत आणि नव्यासारखी निघते. आपल्या रेग्युलर घासणीने मी जसं आपण साबण घेतो तसं हा जो आपण जे शॅम्पू आणि खायचा सोडा याचं जे लिक्विड बनवलं ते ह्या बादलीवरती घासण्यासाठी वापरणार आहे. बादलीवरचे जे छोटे मोठे डाग असतात जे कधी निघत नाहीत ते सुद्धा याने खूप चांगल्या प्रकारे निघून जातात. जर तुमच्याकडे स्टीलच्या काही ताटांना किंवा डब्यांना कोणत्या प्रकारचे जर डाग पडले असतील गॅसवरती ठेवल्याने वगैरे तर ते डागही ह्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे निघून जातात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला जास्त प्रेशर हाताने द्यायची गरज पडत नाही.
शॅम्पूमुळे ह्या बादलीला चकाकी तर येतेच आणि ती स्वच्छही निघते. तसेच ह्या शॅम्पूचे अनेक भांड्यांमध्ये तुम्हाला उपयोग दिसून येतो. म्हणजे तुम्ही घरातलं कोणतंही भांडं जर घासलं तर त्यावरती जर थोडासा शॅम्पूचा हात जर लावला तर त्या भांड्याची चकाकी किंवा चमकदारपणा नक्कीच वाढेल. आता आपण ही बादली धुवून घेऊयात. घासून झाल्यानंतर नॉर्मल पाण्याने मी त्याला वॉश करत आहे. वॉश करून झाल्यानंतर बादली हे बघा ह्या अशा प्रकारे दिसते. बादलीमध्ये किती बदल झाला आहे आणि बादली किती चांगल्या प्रकारे स्वच्छ निघाली आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचे स्टीलची भांडी, स्टीलच्या बादल्या, स्टीलच्या टाक्या एकदम चमकदार, नव्या कोऱ्या आणि वारंवार घासण्याचा जर ताण तुम्हाला टाळायचा असेल तर हे मिश्रण नक्की यूज करा आणि आपले भांडे चमकवा. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक आणि आपला हा गृहिणींशी रिलेटेड व्हिडिओ नक्की मला कमेंटमधनं सांगायला विसरू नका. अशा छान छान आणि नवनवीन ट्रिक्ससह आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. धन्यवाद.